म्हणून नागरिकांचा विश्वास बसावा ह्या गोष्टीसाठी की मी भविष्यात ही सर्व कामं करणार आहे, त्यामुळे मी स्टॅम्प पेपरवर हे असोसिएशनला लिहून देत आहे. आणि गेले तीन वर्ष ही मी मॅरेथॉन घेते आणि ह्या मॅरेथॉनला आता दहा हजाराहून अधिक महिला दरवर्षी सहभागी घेतात.
आज आपण प्रभाग क्रमांक नऊ मधून अपक्ष उमेदवार पूनम विधाते यांच्यासोबत आहोत. तर त्यांच्याशी आज आपण संवाद साधत आहोत. जे आपल्याला मॅनिफेस्टो दिलेला आहे त्यावर तुम्ही कसं काम करणार आहात?
मॅनिफेस्टोच्या आधी मी प्रभागातल्या समस्या जाणून घेण्यासाठी गुगल फॉर्मद्वारे आणि बॅनरच्या माध्यमातून सर्व नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये नागरिकांना काय हवं आहे, जवळजवळ साडेसहा हजार नागरिकांच्या ह्याच्यात प्रतिक्रिया आलेल्या आहेत. त्यांच्या समस्या काय आहे, आहे आहेत, अगदी लहान मुले, ज्येष्ठ नागरिक किंवा सर्वसामान्य नागरिक यांच्या सर्वांचा विचार ह्याच्यात घेतलेला आहे आणि त्यांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. आणि जो मॅनिफेस्टो मला बाणेर बालेवाडी पाषाण असोसिएशनतर्फे मिळालेला आहे त्याचं उत्तर मी एका वेगळ्या माध्यमातून देणार आहे. ते म्हणजे हे हे स्टॅम्प पेपरवर मी आज सर्व बाणेर बालेवाडी, पाषाण सुतारवाडी, सोमेश्वरवाडी आणि सूस म्हाळुंगे ह्या भागातील सर्व नागरिकाला त्यांचं उत्तर मी ह्या स्टॅम्प पेपरद्वारे देत आहे.
शहरात पहिल्यांदाच या उमेदवार जे आहेत जे स्टॅम्पद्वारे जाहीरनामा अ, नागरिकांपर्यंत पोहोचत आहेत, तर त्यांचा नेमका उद्देश काय आहे हे आपण जाणून घेऊया.
ॲक्च्युली स्टॅम्पद्वारे जाहीर करण्याचं कारण असं, जेव्हा मला माझ्यापर्यंत हा जाहीरनामा आला होता त्या तेव्हा मी त्यांना म्हणलं की ठीक आहे, राजकार इलेक्शन्स आहेत म्हणून अनेक राजकारण्यांना तुम्ही हा जाहीरनामा देताय, परंतु याची काय शाश्वती आहे की ते तुमचं काम करतीलच? सर्वजण आश्वासनं देतात. गेली सात आठ वर्षापूर्वीही आमच्या प्रभागात अनेक जणांनी आश्वासनं दिलेली होती, परंतु त्यातली कामच पूर्ण झालेली नाहीये. परंतु मग याचा प्रूफ काय की मी ते समोरची व्यक्ती ही कामं पूर्ण करणार आहेत. म्हणून नागरिकांचा विश्वास बसावा ह्या गोष्टीसाठी की मी भविष्यात ही सर्व कामं करणार आहे, त्यामुळे मी स्टॅम्प पेपरवर हे असोसिएशनला लिहून देत आहे.
पहिल्यांदा तुम्ही राष्ट्रवादीकडून उतरणार होता, तर मग अचानक तुम्ही अपक्ष म्हणून उमेदवार रिंगणात निवडणुकीच्या रिंगणात उतरलाय, तसंच तुम्ही कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय, तर त्याचं नेमकं कारण काय आहे?
खरं तर सर्वांना प्रभागात सर्वांना माहिती आहे की मी गेली आठ वर्ष झाले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून प्रभागामध्ये काम करत आहे आणि अचानक आमची माझी उमेदवारी नाकारल्यामुळे मला अपक्ष हा निर्णय घ्यावा लागला. अपक्ष निर्णय घेताना मला माहीत होतं की मी आठ वर्ष काम केलेलं आहे, अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत मी पोचलेली आहे, अगदी सर्व स्तरावरील लोकांपर्यंत मी काम केलेलं आहे आणि जनतेचा हा माझ्यावर असलेला विश्वास, जनतेतून आलेली मला मागणी की ताई तुम्ही अपक्ष उ- उभ्या राहा. म्हणूनच मी केवळ या मायबाप जनतेमुळे मी आज या अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि आज या निवडणुकीच्या रिंगणात उभी आहे.
चिन्हाबद्दल आपलं मत काय आहे नेमकं?
कपबशी हे असं चिन्ह आहे की ते प्रत्येक घराघरांमध्ये पोचलेलं आहे. खरं तर सकाळी उठल्यानंतर सर्वजण पहिली कपबशीच बघतात आणि ही कपबशी बघितल्यानंतर सकाळी सकाळी सगळ्या सर्वांना माझी आठवण यावी आणि पंधरा तारखेला मतदानाला जाताना सर्वांनी सर्वात पहिली कपबशी बघितल्यावर ते नक्कीच मतदान करतील. आव्हानं तशी माझ्यासमोर जास्त नाही आहेत, परंतु फक्त एकच आहे की पक्ष माझं चिन्ह प्रत्येकापर्यंत पोहोचवणं एवढंच एक आव्हान माझ्यासमोर आहे.
अ, निवडून आल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही कोणत्या कामाला प्राधान्य देणार आहात?
निवडून आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा मी ज्या मूलभूत गरजा आहेत, रस्ता, लाईट, पाणी, ड्रेनेज या सर्व कामांना सर्वात आधी प्राधान्य देणार आहे.
आतापर्यंत महिलांसाठी राबवलेले उपक्रम कोणते?
महिलांसाठी मी खरं तर अनेक उपक्रम राबव राबवलेले आहेत, परंतु त्यातला सर्वात मोठा उपक्रम म्हणजे मी महिलांसाठी उडान नारी मॅरेथॉन अरेंज केलेली आहे आणि गेले तीन वर्ष ही मी मॅरेथॉन घेते आणि ह्या मॅरेथॉनला आता दहा हजाराहून अधिक महिला दरवर्षी सहभागी घेतात आणि ही पुण्यातील सर्वात मोठी मॅरे महिलांची मॅरेथॉन म्हणून ओळखली जाते. आणि याच्या व्यतिरिक्त आरोग्यविषयक उपक्रम राबव राबवलेले आहेत, शैक्षणिक उपक्रम आहेत, तसेच महिलांना रोजगार मिळण्यासाठी त्यांना मार्गदर्शन पर शिबिरे किंवा वेगवेगळे क्लासेस घेतलेले आहेत, महिलांच्या अनेक समस्या सोडवलेल्या आहेत. मी हा जाहीरनामा देत असताना जो सर्वे केलेला आहे त्या सर्वेनुसार हे जवळजवळ हे चौतीस सदतीस मुद्दे आहेत आणि या मुद्द्यांवर मी नक्कीच काम करणार आहे. याच्यामध्ये बाणेर बालेवाडी, सूस म्हाळुंगे, पाषाण सुतारवाडी आणि सोमेश्वरवाडी या भागातील जे महत्त्वाचे प्रश्न आहे त्या प्रश्नांवर मी प्रामुख्याने भर दिलेला आहे. पुण्यातील मी पहिलीच उमेदवार आहे की जिने स्टॅम्प पेपरवर माझा जाहीरनामा दिलेला आहे आणि याचा मला खरंच अभिमान आहे की मी स्टॅम्प पेपरवर लिहून देते आणि याच्या या याच्यामुळे माझी जी तळमळ आहे काम करायची, माझा प्रभाग क्रमांक नऊ बदलून दाखवायची, ही आज जनतेसमोर येत आहे. खरं तर अनेक उमेदवारांना हा जाहीरनामा मिळाल्यानंतर अनेक उमेदवारांनी याच्या व्हिडिओ बनवून फेसबुक, इन्स्टावर टाकलेल्या आहेत आणि तो जाहीरनामा जनतेला दाखवून फक्त सांगितलेला आहे की आम्ही ह्याच्यातली ही ही कामं करणार आहोत, पण याची शाश्वती कोणीच दिलेली नाहीये की ही कामं आम्ही करणारच आहोत. म्हणून जनतेला याची शाश्वती वाटावी की बाबा खरंच आम्ही ही कामं करणार आहोत. त्यामुळे मा मी जनतेला विश्वास देण्यासाठी हा जाहीरनामा स्टॅम्प पेपरवर केलेला आहे.
अ, मतदारांना तुम्ही थेट आव्हान आता काय कराल ह्या निवडणुकीत?
मतदारांना माझी एकच विनंती आहे की ही जी इलेक्शन आहे ही स्थानिक पातळीवरची इलेक्शन आहे आणि या इलेक्शनला आपण सामोरे जात असताना केवळ पक्ष बघून मतदान करू नका. जी व्यक्ती आपल्यासाठी काम करत आहे, अगदी अर्ध्या रात्री आपल्यासाठी जी उपलब्ध असेल अशाच व्यक्तीला मतदान करा. कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. फक्त आणि फक्त काम आणि व्यक्ती बघून मतदान करा, कारण आपल्याला आपल्या प्रभागाचा विकास करायचा आहे आणि त्यासाठी योग्य व्यक्ती या पदावर असणं अतिशय गरे गरजेचं आहे. मतदान करायचे आहे म्हणून प्रत्येक गटातील प्रत्येक उमेदवाराचा तुम्ही अभ्यास करा, त्याचा इतिहास पहा आणि मगच मतदान करा. आणि प्रत्येकाने चार मतदान पूर्णपणे करा. असं नाही आहे की एकाच पक्षात तुम्हाला चार मतदान करायचे, तुम्ही वेगवेगळ्या पक्षात वेगवेगळे मतदान करू शकता. फक्त चार मतदान तुम्हाला करायचे आहेत आणि सर्वांनी मतदानाला आवर्जून या. मतदान हा आपला हक्क नसून कर्तव्य आहे याची जाणीव सर्वांना पाहिजे.